श्री समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज यांचा अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने लहू गायकवाड यांनी सत्कार केला.
श्री समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज यांचा जन्मशताब्दी अभिष्टचिंतन सोहळा सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजून पाच मिनिटांनी करमाळा तालुक्यातील टेंभुर्णी करमाळा रोड परिसरातील कंदर येथील श्री गुरुसेवा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार हे राहणार आहेत. यावेळी समर्थ सद्गुरू सिद्धरामेश्वर महाराज पाथरीकर, हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर हे उपस्थित राहणार असून या निमित्तानं अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जिल्हा संपर्क प्रमुख लहू गायकवाड यांनी सत्कार केला.